जय महाराष्ट्र मित्रांनो, मी राकेश आज तुमच्यासाठी second hand cars काही घेऊन आलेलो आहे. स्टॉकमध्ये तुम्ही माझ्या मागे बघू शकतात Swift, Volkswagen, Hyundai, i ten, i twenty, Ertiga ह्या गाड्यांचे डिटेल्ससाठी आपण भेटणार आहेत अरबाज भाऊ यांना. तर अधिक माहिती आपल्याला अरबाज भाऊ देतील. तर चला मित्रांनो, आज भेटू आपण अरबाज भाऊ यांना. अरबाज भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र हो.
तर अरबाज भाऊ, आपल्या व्ह्युअरसाठी तुम्ही काय नवीन स्टॉक दाखवणार आहेत?
आज नवीन स्टॉकमध्ये आपल्याकडे भरपूर गाड्या असणार आहे, जसं की वर्ना, इनोवा, हे अ, छोट्या बजेटची आपल्याकडे किया आहे, अ, वर्ना, वॅगनर आहे.
अच्छा
आता वेगवेगळ्या गाड्या आहे, मी सर्व गाड्या तुम्हाला दाखवतो.
अच्छा, तर अरबाज भाऊ, आपण कुठून स्टार्ट करणार?
आता सर्वात आधी मी तुम्हाला दाखवणार आहे दोन हजार सतराची रेनॉल्टची क्विड असणार आहे, फुल्ली ऑटोमॅटिक गाडी असणार आहे, Fully automatic.
Fully automatic. Okay,
दोन हजार सतराचा मॉडेल असणार आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे तीन लाख तीस हजार रुपये.
तीन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे.
तीन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे.
भाऊ, याच्यासाठी काही डाऊन पेमेंट किती करावं लागणार?
याच्यासाठी डाऊन पेमेंट कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडीचे मालक बनून जायचे.
मित्रांनो, चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचे आहेत. पुढची माहिती भाऊ.
पुढची नेक्स्ट गाडी तुम्हाला दाखवतो मी हुंदाईची वर्ना, जी असणार आहे ब्लॅक कलरमध्ये, वेल अँड गुड कंडिशनमध्ये गाडी असणार आहे, सील टू सील गाडी गाडी असणार आहे, चारही टायरचे बटन येणार आहे आणि ही गाडी दोन हजार चौदाचा मॉडेल आहे.
अच्छा,
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडेचार लाख रुपये.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, साडेचार लाख रुपयाचे ऑफर आहे.
याचा ऑफर आहे, याच्या ऑफरमध्ये निगोशिएबल आहे, ऑन टेबल याचे रेट कमी करू आपण ऑफिसवर आल्यानंतर.
भाऊ, हिच्याबद्दल अजून इंटेरियरबद्दल तुम्ही काय सांगू?
इंटेरियर वगैरे एकदम सर्व टाकलेलं आहे याला. इंटेरियर पूर्ण ब्लॅक कलरमध्ये गाडी असणार आहे, ब्लॅक इंटेरियर भेटल, गाडीची सर्व्हिसिंग वगैरे सर्व वेल मेंटेन गाडी भेटेल आपल्याकडे.
आणि अजून हिचं फ किती ओनर गाडी?
ही फर्स्ट सेकंड ओनर असणार ही गाडी.
ही सेकंड ओनर गाडी आहे.
हो,
ओके, तर भाऊ, हिची किंमत किती सांगितली?
याची किंमत आपण ठेवलेली आहे साडेचार लाख रुपये, निगोशिएबल आहे. ऑफिसवर व्हिजिट करा आणि याच्या ऑफरमध्ये पण आपण जास्तीत जास्त डिस्काउंट देऊ आपल्या कस्टमर्सला.
अच्छा, म्हणजे ऑफिसवर आल्यानंतर आपण त्याचे कमी जास्त होईल ते समोरासमोर.
हो, समोर ऑन टेबल कमी करून टाकू.
अच्छा, नेक्स्ट गाडी, या गाडीबद्दल सांगा.
आता मी नेक्स्ट गाडी दाखवतो. आता आता ही गाडी आहे दोन हजार तेराचा मॉडेल आहे, Innova Innova top end model आहे, झेड मॉडेल आहे. गाडी आहे वेल अँड गुड कंडिशनमध्ये आहे, सील टू सील गाडी असणार आहे. गाडीचे चारही टायर बटन भेटन आणि गाडीची इंटिरियर वगैरे एकदम बेस्ट क्वालिटीची आहे.
अच्छा,
गाडी ही तुम्हाला सात लाख चाळीस हजार रुपये आम्ही याचा ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. जे पण मी तुम्हाला सांगतोय ते ऑफर असणार आहे, निगोशिएबल असणार आहे पूर्ण ऑफर. आणि जे अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या ऑफिसवर येऊन संपर्क करू शकता.
ती प्राईस किती सांगितली भाऊ?
ही हिची प्राईस आम्ही सात लाख चाळीस हजार ठेवलेली आहे.
मित्रांनो, सात लाख चाळीस हजार रुपयाची प्राईस आहे.
वेल अँड गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. अधिक माहितीसाठी जसं भाऊनी सांगितलं तसं ऑफिसवर येऊन आपण बोलू शकतो.
विजिट विजिट देऊ शकता आणि गाड्या जे पण आहे ते बेस्ट क्वालिटीचे गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहे. आता मी नेक्स्ट गाडी दाखवतो तुम्हाला. ही असणार आहे डिझेलमध्ये दोन हजार तेराचा एर्टिगा, दोन हजार तेराचा मॉडेल असणार आहे.
अच्छा
ही गाडी असणार आहे फर्स्ट ओनर
मित्रांनो, फर्स्ट ओनर गाडी आहे, दोन हजार तेराचं मॉडेल आहे आणि डिझेलमध्ये.
आणि याचं ऑफर आपण ठेवलेलं आहे पाच लाख सत्तर हजार रुपये.
हो, पाच लाख सत्तर हजार रुपये हिची ऑफर आहे. हो, डाऊन पेमेंट किती करायची?
डाऊन पेमेंट कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडी बुक करून जायची. गाडीचं जे पण आहे लोनची फॅसिलिटी पण आपल्याकडं उपलब्ध आहे. आप या गाडीवर लोन करून देऊ आपण.
भाऊ, लोन होतं का गाडीवर?
तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामधून कुठून पण आम्ही तुम्हाला घर बसले बसले या गाडीवर लोन करून देऊ.
जर शंभर किलोमीटरच्या अंतराच्या वरती जर जास्त कस्टमर जर असेल तर त्यासाठी काय सुविधा आहे?
आम्ही त्यांना तिथून घरी बसल्या बसल्या लोन करून देऊ.
अच्छा, घरी बसल्या बसल्या लोन करून देऊ शकता.
ऑल महाराष्ट्रामध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये आपण कुठं कुठून कुठं पण लोन करून देऊ शकतो.
महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही जरी असाल तर तुम्हाला भाऊ घरी बसल्या बसल्या तुम्हाला लोन करून देऊ शकतात. भाऊ, पुढची गाडी.
पुढची गाडी असणार आहे ही पण एर्टिगा आहे, दोन हजार अठरा मॉडल आहे.
भाऊ, ही पण डिझेल आहे का?
ही पण डिझेलमध्ये असणार आहे.
अच्छा,
हे सेकंड ओनरमध्ये असणार आहे गाडी, सेकंड या थर्ड ओनर आहे ही गाडी.
सेकंड ओनर.
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे आठ लाख पन्नास हजार रुपये.
अच्छा, आठ लाख पन्नास हजार रुपये. भाऊ, इन्शुरन्सबद्दल काय आहे?
इन्शुरन्स गाडीचे जेवढे पण पेपर डॉक्युमेंट्स वगैरे आहे ते तुम्हाला पूर्ण क्लिअर भेटेल.
गाडीचे इन्शुरन्स पेपर सगळे क्लिअर भेटणार आहेत.
ही गाडी असणार आहे दोन हजार अठरा मॉडल, व्हाईट कलरमध्ये असणार आहे गाडी. गाडी एकदम बेस्ट क्वालिटीची आहे. गाडी सील टू सील असणार आहे.
ओके,
गाडी एकदम वेल वेल मेंटेन गाडी आहे, वेल मेंटेन गाडी आहे.
वेल मेंटेन गाडी. हो, गाडी पण एकदम व्हाईट कलरमध्ये एकदम उठून दिसते, एकदम जबरदस्त.
गाडी एकदम व्हाईट गाडी भेटेल.
अच्छा, नेक्स्ट गाडी
आता नेक्स्ट नेक्स्ट गाडी दाखवतो तुम्हाला, मोस्ट डिमांडिंग गाडी मा स्विफ्ट.
स्विफ्ट.
मार्केटची सर्वात जास्त लोकप्रिय गाडी जी असते ना ती असते स्विफ्ट.
हा,
ही शॉर्ट डिक्कीमध्ये फक्त स्विफ्ट आहे. व्ही I P number आहे गाडीचं झिरो झिरो डबल सेवन.
क्या बात आहे. Zero zero double seven V I P गाडीचा नंबर आहे. आणि या गाड्यांचा भाऊ, आपल्या व्ह्युअर्सला बरेचसे जण कमेंट करतात की आम्हाला शॉर्ट डिक्कीमध्ये आम्हाला स्विफ्ट कार पाहिजे, त्याबद्दल आणखी काय माहिती देऊ शकता?
ही गाडी असणार आहे दोन हजार तेरा चौदाचं मॉडल.
दोन हजार तेरा चौदाचं मॉडेल. भाऊ, हिच्यावरती लोन होऊ शकतं?
याच्यावर लोन करून देऊ तुम्हाला. याचा ऑफर आम्ही ठेवलेलं आहे चार लाख वीस हजार रुपये.
चार लाख वीस हजार रुपये निगोशिएबल आहे.
नेगोश नेगोशिएबल आहे. अरे गाडीचे इंटिरियर वगैरे एकदम वेल अँड वेल मेंटेन गाडी आहे.
म्हणजे भाऊ, आपण जे पण आतापर्यंत जे पण गाड्या बघतोय ती ऑफर प्राईस आणि जर ऑफिसला आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये निगोशिएबल होऊ शकते.
निगोशिएबल आहे आणि त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट पण देऊ व्ह्युअर्ससाठी आपल्या आणि त्याच्या त्यांच्यासाठी आपण लोनची फॅसिलिटी पण आपण प्रोव्हाइड करू.
अच्छा, आणि भाऊ अजून फटफटी बाबा चॅनलच्या माध्यमातून जर आपल्याकडे व्ह्युअर्स येत आहेत तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता?
फटफटी बाबाच्या माध्यमातून जे पण व्ह्युअर्स येणार आहे, जे पण व्ह्युअर्स आम्हाला पाहत आहे, त्यांच्यासाठी आम्ही अजून बेस्ट स्कीम आणलेली आहे का त्यांच्यासाठी आम्ही गाडीवर अजून दहा हजार रुपये अजून डिस्काउंट देऊ. जे पण तुमच्या रेटमध्ये होणार आहे त्याच्यामधून आम्ही अजून दहा हजार रुपये तुम्हाला कमी करू,
मित्रांनो, अरबाज भाऊ जे सांगतायत ते एकदम बरोबर आहेत आणि तुम्हाला फटफटी बाबा चॅनलला तुम्ही फॉलो करा. जर तुम्ही आमच्या माध्यमातून येत आहे तर तुम्हाला अजून दहा हजार रुपये एकदम डिस्काउंट भेटणार आहे.
डिस्काउंट भेटल.
हो, अजून नेक्स्ट
चल चला मी नेक्स्ट गाडी दाखवतो तुम्हाला.
भाऊ ह्या गाडीबद्दल माहिती.
ही होंडाची सोनाटा आहे. होंडाची होंडाची सोनाटा आहे.
अच्छा, ही हो ही होंडाची सोनाटा आहे, ऑडी दिसते.
हे जे होंडाची सोनाटा आहे ही ऑडी बनवलेली आहे. याचे मोनोग्राम वगैरे सगळे मॉडिफाय करून टाकलेले आहे.
अच्छा, अरे वा वा,
गाडी एकदम वेल गुड कंडिशनमध्ये भेटणार आहे. गाडीचा व्ही आय पी नंबर आहे, टू हंड्रेड नंबरची गाडी आहे. Eight eight two eight two double zero.
eight two double zero, क्या बात है, क्या बात है, एकदम बढिया.
गाडी एक वेल अँड गुड मेंटेन गाडी आहे आणि ही गाडी होणार आहे फाय सीटरमध्ये, सेडान आहे.
अच्छा,
गाडीचं कलर व्हाईट ठेवलं, गाडीचं कलर व्हाईट येईल आणि गाडीचा ऑफर आम्ही ठेवलेला तीन लाख दहा हजार रुपये.
तीन लाख दहा हजार. मित्रांनो, जर तुम्ही ही गाडी जर घेऊन जात असाल तर तुम्हाला बघणारे सगळेजण म्हणजे ऑडी कारमधून उतरणार. फटफटी बाबा चॅनलकडनं तुम्ही या गाडी जर आवडत असेल तर ही गाडी घेऊन जाऊ शकतात. भाऊ अजून नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे वॅगनार.
भाऊ याची प्राइस
त्याची प्राईस आपण ठेवलेली तीन लाख दहा हजार रुपये.
तीन लाख दहा हजार. अजून किती कमी होऊ शकते?
याच्या याच्यामध्ये व्ह्युअरसाठी आपण दहा हजार तर ते डिस्काउंट ठेवलेलं आहे. अजून आपण दहा दहा वीस हजार रुपये अजून त्याच्यामध्ये कमी करून टाकू.
मित्रांनो, आपल्या व्ह्युअरसाठी दहा हजार रुपये यातून पुन्हा याच्यामध्ये डिस्काउंट भेटणार आहेत. भाऊ अजून नेक्स्ट
नेक्स्ट गाडी असणार आहे दोन हजार सतराचं model WagonR, petrol plus C N G असणार आहे.
C N G, petrol plus C N G.
Petrol plus C N G petrol plus C N G असणार आहे.
मित्रांनो, पेट्रोल प्लस सी एन जी.
हां,
मित्रांनो, WagonR C N G plus petrol.
petrol C N G plus petrol असणार आहे. गाडीचे पूर्ण स्टेपनी सोबत टायर बटन भेटेल आपल्याला. गाडीचे बटन टायर आहे आणि इंटिरियर वगैरे वेल मेंटेन गाडी असणार आहे.
अच्छा, बटन टायर आहे. हां,
वेल गुड कंडिशनमध्ये असणार आहे. ही गाडीची ऑफर आम्ही ठेवलेली तीन लाख ऐंशी हजार रुपये.
तीन लाख ऐंशी हजार रुपये. भाऊ हिचं डाऊन पेमेंट किती करायचं?
तीन लाख ऐंशी. याचा डाऊन पेमेंट साठी कमीत कमी चाळीस हजार रुपये आणायचे आणि गाडीचे मालक बनून जायचे.
भाऊ आपल्या औरंगाबादमध्ये C N G petrol pump किती साधारण काही सांगू इच्छिता?
आपल्या औरंगाबादमध्ये कमीत कमी एक आठ ते दहा C N G petrol pump आहे.
अच्छा, म्हणजे पेट्रोल टाकून सुद्धा आपण नंतर जर पेट्रोल संपत जर असेल तर आपण एखाद्या ठिकाणी जाऊन डायरेक्टली सी एन जी तिथं भरू शकतो आपण.
भरू शकतो.
क्या बात.
आणि आपल्याकडे फॅसिलिटी पण आहे. आता आपल्याकडे पेट्रोल पंप आलेले आहे सी एन जी, ते तर आपलं सी एन जीसाठी एवढं काही प्रॉब्लेम येणार नाही.
बरोबर. अच्छा,
गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. दोन हजार सतराचा मॉडेल आहे.
टायरबद्दल काय सांगू इच्छितो?
टायर आहे याचे पूर्ण बटन भेटेल, पूर्ण बटन, पूर्ण स्टेपनी सोबत टायर बटन याचे.
पूर्ण टायर बटन. भाऊ, किती किलोमीटर चालली काय सांगू इच्छिता?
ही चाललेली फक्त आणि फक्त बावन्न हजार किलोमीटर,
मित्रांनो, फक्त बावन्न हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि petrol plus C N G भेटतीये. आणखीन काय पाहिजे? जर तुम्हाला लॉंग ड्राईव्हला सुद्धा जायचं असेल तर तुम्ही पेट्रोल प्लस तुम्ही सी एन जीवरती सुद्धा यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला बेनिफिट भेटू शकता. भाऊ, हिची प्राईस किती सांगितली?
तीन लाख ऐंशी हजार रुपये,
तीन लाख ऐंशी हजार रुपये तिची प्राईस आहे. भाऊ, हिचा डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
कमीत कमी चाळीस हजार रुपये.
मित्रांनो, petrol plus C N G गाडी भेटते आणि चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट, एकदम बढिया.
चला नेक्स्ट नेक्स्ट दाखवतो मी तुम्हाला.
नेक्स्ट भाऊ,
अजून आपल्याकडे आहे top end model L X I WagonR, white कलरमध्ये असणार आहे गाडी. ही गाडीची ऑफर आम्ही ठेवलेली आहे तीन लाख वीस हजार. हे मॉडेल आहे दोन हजार चौदाचा, दोन हजार चौदाचा प्युअर पेट्रोलमध्ये असणार ही गाडी, प्युअर पेट्रोल.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. अच्छा
याचे स्टेपनी सोबत गाडी इथं उघडून बघायची, याचे पूर्ण स्टेपनी सोबत टायर बटन येणार आहे आपल्याला.
हो, इंजिनबद्दल काय सांगू इच्छिता?
Engine well and good, well and good condition, seal to seal engine असणार आहे गाडीचं, seal to seal engine असणार आहे.
Seal to seal engine.
आणि गाडीचे इंटिरियर वगैरे एकदम वेल मेंटेन आहे. गाडीचे मध्ये काही खर्च करायची गरज नाही आहे. गाडीला फक्त पेट्रोल टाकायचं, सेल्फ मारायचा आणि गाडी घरी घेऊन जायची.
हो, इन्शुरन्स पेपरचं काय?
इन्शुरन्स इन्शुरन्स वगैरे ते सगळं तुम्हाला क्लिअर भेटेल.
मित्रांनो,
पेपर पेपरमध्ये आपल्याकडं जे पण गाडीचे पेपर आहे, डॉक्युमेंट वगैरे ते पूर्ण तुम्हाला एकदम क्लिअर क्लिअर भेटेल.
म्हणजे मित्रांनो, अरबाज भाऊ यांच्याकडे ज्या पण गाड्यांचा स्टॉक दाखवत आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फसवणुकीचा धंदा इथे नाही आहे. ते पेपर एकदम क्लिअरली क्लिअर देणार.